हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. अष्टमीचा दिवस आहे आणि देवीची ओटी भरायला मी चालले आहे, तर तीच तयारी करत आहे. ही साडी आणली आहे मी देवीची ओटी भरण्यासाठी. तर त्याचा ब्लाऊज पीस जो आहे तो असा वेगळा काढून घ्यायचा, कारण बघा आपण जेव्हा ओटी भरतो तेव्हा ब्लाऊज पीस आपण त्रिकोणी आकारात घडी करूनच तो ठेवायचा आहे. तर बघा ती कशी घडी करायची हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि साडी हिरवी, पिवळी, लाल कुठल्याही रंगाची घेऊ शकता. आता ब्लाऊज पीस बघा अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करायचे आहे. जी किनार आहे ती खालच्या बाजूला येईल अशा पद्धतीने मग उलटं ठेवून आपल्याला त्रिकोणी त्रिकोणी अशा प्रकारे घडी करून घ्यायचं आहे. जसा खण असतो त्याप्रमाणे आपल्याला ही घडी करून घ्यायची आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की देवीला जी साडी आपण अर्पण करणार आहे ती साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण ह्या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत त्या ग्रहण करण्याची, धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांपेक्षा जास्त असते. त्यामुळे नेहमी सुती किंवा रेशमी साडी देवीला अर्पण करावी. सहावारी नऊवारी कुठलीही करू शकता, पण जर शक्य असेल तर नऊवारी साडी अर्पण केली तर जास्त चांगलं. मी इथे सहावारी साडीच घेतली आहे. नऊवारी साडी अर्पण करण्याचं महत्त्व हे आहे की नऊवारी साडीतील 9 वार म्हणजेच 9 स्तर हे देवीची कार्य करणारी 9 रूपे दर्शवतात. नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजे मूळ निर्गुण शक्तीला तिच्या 9 अंगांसह म्हणजेच 9 रूपांसह प्रकट होऊन कार्य करण्याचे आवाहन करणे होय. आता देवीला अर्पण केल्या जाणाऱ्या खणाचा आकार त्रिकोणी का असावा, तर यामागेही खूप मोठं शास्त्र आहे. त्रिकोणी आकार हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यापैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडीत आहे. ब्रह्मांडातील इच्छा लहरींचे भ्रमणही उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारात संक्रमित होत असते. देवीला त्रिकोणी आकारातील खण अर्पण करणे म्हणजे आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्ती श्री दुर्गादेवीची कृपादृष्टी संपादन करणे होय. तर अशा प्रकारे ज्या काही आपल्या परंपरा आहेत त्यामागे काही ना काही आध्यात्मिक तसेच वैज्ञानिक कारण देखील आहे. आता मी देवीची ओटी भरण्यासाठी आले आहे आणि पाहू शकता किती गर्दी होती. अष्टमीचा दिवस असल्यामुळे भरपूर महिला देवीची ओटी भरण्यासाठी आल्या होत्या. तर घरातल्या घरातच जसं मी नेहमी करते तशा प्रकारे होम केला. मी बऱ्याचदा तुम्हाला दाखवलं आहे होम कसा करायचा, त्याच पद्धतीने होम केला आणि आम्ही गेलो गरबा खेळायला. आता हा आहे दुसरा दिवस म्हणजेच नवमीचा दिवस. तर या दिवशी घट उठवायचे होते, त्यामुळे पुरणपोळीचा स्वयंपाक केला. घट उठवताना आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशीच घट उठवले जातात, पण आमच्याकडे नवमीला घट उठतात, त्यामुळे मग त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे केलेला. तर म्हटलं दसऱ्याला दुसरं काहीतरी आपण गोडधोड बनवू. आणि या दिवशी मी पुरणपोळ्या बनवल्या आहेत. सकाळी सकाळी अगदी 12च्या आधीच घट उठवायचे होते, त्यामुळे फटाफट मी इथे पुरणपोळ्या करून घेत होते. सगळं मी जे जेवण बनवलं त्याचं व्लॉग शूट नाही केला, कारण 12च्या आत नैवेद्य जाणं गरजेचं होतं. पहिली पोळी केली तर थोडीशी खाली चिकटत होती, म्हणून मग मी इथे कागद ठेवला आहे. कागदावरती आपण जेव्हा लाटतो पोळी तर अजिबात चिकटत नाही खाली आणि पिठी देखील खूप कमी लागते. तर बघा, नंतर ज्या पोळ्या केल्या त्या छान झाल्या. पहिली पोळी फक्त चिकटली होती खाली. तर मी ते दोनच पोळ्या करून घेतल्या आहेत नैवेद्यासाठी, कारण बाकीच्या जर करत बसले तर मग 12 वाजून जातील. त्यामुळे मग दोन पोळ्या करून नैवेद्याचं ताट जे आहे ते रेडी करून घेतलं. आमटी, भात, गुळवणी, भजी, पापड, कुरडई, भात असं सगळं बनवलं होतं. आणि याचा नैवेद्य आता दाखवून घट उठवायचे आहे. तर यासाठी 5 मुलं लागतात, 5 जेंट्स किंवा 5 मुलं. तर आमच्या आजूबाजूला राहतात ते आणि घरात पण हे होते आधी, राज आणि बाजूला 2 मुलं राहतात, त्यांना बोलवलं आणि अशा प्रकारे घट हलवला.
आज आहे पिंक कलर, त्यामुळे मी हा ड्रेस घातलेला आहे, मोठा असा अनारकली. आणि आता आम्ही चाललो आहोत गरबा खेळायला.
तर बघा, इतकी गर्दी होती की म्हणजे उभं राहायला देखील जागा नव्हती, तर खेळणार कसं, खेळायला जमत नव्हतं. येताना अजून एका देवीचं दर्शन घेतलं आणि आम्ही घरी आलो. ऑलमोस्ट 11:30 वाजले होते. आणि आता हा आहे दुसरा दिवस, म्हणजेच दसऱ्याचा दिवस.
हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आहे दसरा, तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
इथे बघा, तोरणं वगैरे लावून घेतली मी दाराला आणि पूजा पण करून घेतली. या दिवशी 9 दिवस आपण पूजा करत नाही, तर या दिवशी पूजा केली जाते, म्हणून देव पण छान स्वच्छ घासून वगैरे देवपूजा केली. त्यानंतर खाली जाऊन गाड्यांची पूजा केली, स्कूटी, आधीची सायकल, मोठी गाडी वगैरे सगळं सगळ्यांची पूजा केली, हार वगैरे घातले. करून झाल्यानंतर घरी आलो. मग सरस्वती पूजन वगैरे करायचं होतं. हे सरस्वती चिन्ह मी काढलं आहे. आधीने बुक्स वगैरे त्याचे आणून ठेवले, त्याची पूजा वगैरे केली, सोनं अर्पण केलं. त्यानंतर लॅपटॉप, डेस्कटॉप वगैरे यांची पण पूजा केली आणि दारामध्ये चौमुखी असा पिठाचा दिवा करून लावलेला आहे. तर अशा प्रकारे अष्टमी, नवमी आणि दसरा या तिन्ही दिवसांचा व्लॉग मी तुम्हाला एकत्र दाखवला. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.